वतीनं, जिल्ह्याच्या वतीनं सर्व आलेल्या पाहुण्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो, त्याचं खूप खूप अभिनंदन सुद्धा या ठिकाणी करतो. आज देशामध्ये लोकसभेच्या निवडणुकीचा हा दुसरा टप्पा या ठिकाणी पार पाडत आहे. पहिला टप्पा 11 तारखेला पार पडला आणि 18 तारखेला आपल्या या दुसऱ्या टप्प्याच्या निमित्तानं मतदान करायचं. मी या ठिकाणी जास्त बोलणार नाही, पण या जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं मागच्या 10 वर्षात ज्यांना आपण खासदार म्हणून संधी दिली, 2009 पासून तर 2019 पर्यंत या 10 वर्षात विद्यमान खासदारांनी जिल्ह्याच्या संदर्भात विकासाची कोणची कामं केली हा प्रश्न तुम्हा आम्हाला सातत्याने या काळामध्ये या ठिकाणी पडलेला आहे. मी 20 जानेवारीला मेहकरच्या सभेमध्ये सांगितलं होतं, परिवर्तन यात्रेच्या सभेत सांगितलं होतं की आपल्या खासदाराने केलेलं काम कळवा आणि 1000 रुपये मिळवा. मंडळी, 2.5 महिने झाले, 1000 रुपयाचं बक्षीस घ्यायला माझ्याकडे आतापर्यंत कोणीही त्या ठिकाणी आलेलं नाहीये. आणि म्हणून आज आपल्याला देशाच्या संदर्भातला निर्णय घ्यायचा, जिल्ह्याच्या संदर्भातला त्या ठिकाणी निर्णय घ्यायचा. या जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं केंद्र शासनाच्या माध्यमातून मागच्या 10 वर्षात विकासाची खूप कामं झाली असती, आरोग्याच्या बाबतीत झाली असती, शिक्षणाच्या बाबतीत झाली असती, इरिगेशनच्या बाबतीमध्ये झाली असती, रस्त्यांच्या बाबतीमध्ये झाली असती. परवा शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे खामगावला येऊन गेले. 5 वर्षापूर्वी खामगावच्या सभेत त्यांनी काय सांगितलं होतं आपल्याला आठवतंय? खामगाव जालना रेल्वे लाईन आपल्या जिल्ह्याचे विकासाची महत्वाची गोष्ट, दळणवळणाची मोठी गोष्ट या खामगाव जालना रेल्वे लाईन मध्ये सुद्धा मागच्या 5 वर्षापूर्वी आश्वासन दिलं होतं. परवाच्या सभेत एक शब्द सुद्धा खामगाव रेल्वे लाईनचा ते बोलले नाही. त्यांच्यामध्ये क्षमता नाही, त्यांच्यामध्ये काम करण्याची हिंमत नाही. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना पुढच्या काळामध्ये काही निर्णय या ठिकाणी घ्यावा लागणार आहे. आज देशात मोदीचं सरकार आहे, शिवसेनेचं सुद्धा सरकार त्याच्यामध्ये आहे आणि या दोन्ही एनडीएच्या सरकारनं खरं म्हणलं तर त्याच्या अगोदर 10 वर्ष युपीएचं आमचं सरकार होतं. मला आठवतंय की 2008-9ला आदरणीय मनमोहन सिंग साहेब देशाचे पंतप्रधान होते, माननीय सोनिया गांधी युपीएच्या चेअरपर्सन होत्या आणि आदरणीय पवार साहेब देशाचे कृषी मंत्री होते.
तुमचा अर्ज मागवला नाही, तुमच्याकडचं काही मागवलं नाही, तुमचं मतदानाचं ओळखपत्र त्या ठिकाणी मागवलं नाही, तुमच्या सह्या नाही, अंगठा नाही, आधार कार्ड नाही, कोणतंही पत्र नाही. एका झटक्यामध्ये 72,000 कोटीची कर्जमाफी त्या काळामध्ये करून टाकलेली होती. काही चौकशा नाही. 36,000 कोटी रुपयाची हे कर्जमाफी करून राहिले 4 वर्षापासून. किती शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली हा माझा प्रश्न या ठिकाणी आहे. पीक विम्याचे पैसे नाही, बोंडअळीचे पैसे नाही. आज दुष्काळ जाहीर होऊन 4 महिने झाले. आदरणीय साहेब आल्यापासून आमच्या सगळ्यांशी चर्चा करतायत आणि विचारतायत की दुष्काळाची कामं त्या ठिकाणी कुठे सुरू झाली. चारा डेपो नाही, चारा छावण्या नाही, टँकर नाही, रोजगार हमीचे कामं त्या ठिकाणी नाही, विद्यार्थ्याची फी माफी त्या ठिकाणी नाही, कोणचीच माफी, कोणचंच हे सरकार त्या ठिकाणी कोणत्याच कामाचं त्या ठिकाणी हे सरकार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक 4 वर्ष झाले बांधतायत. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक 4 वर्षापासून बांधतायत. धनगर समाजाचं आरक्षण मागच्या 5 वर्षापासून देऊन राहिले. मराठा समाजाचं आरक्षण दिलं पण पुढे त्याच्यावर काही कारवाई नाही. लिंगायत समाजाचं आरक्षण दिलं त्याच्यावर ते देत नाही. 311 कोटी आम्हाला त्या ठिकाणी देणार, सिंदखेड राजाला 1 रुपया सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी त्या ठिकाणी दिला नाही. आजचे खासदार लोकसभेत भाषण करतात, या वर्षी दुष्काळ आहे, कुठंच पाणी पडलं नाही. जळगाव, संग्रामपूर, मोताळा या तालुक्यामध्ये सुद्धा पाणी पडलं नाही. आमचे खासदार लोकसभेत भाषण करतात आणि सांगतात की इकडं बहुत पाणी गिर गया, बहुत पाणी पड्या, बहुत बरसात हुई. जलगांव, संग्रामपुर, मोतले तालुके में तो इतनी पाऊस पड़ा कि वो खेत बह गए, पीक पाणी बह गया. अशा पद्धतीने त्या ठिकाणी बोलतात. आणि तुम्हाला पाऊस जास्त झाला म्हणून तुम्हाला पीक विमा त्या ठिकाणी मिळत नाही. खासदार लोकसभेत बोलला तर त्या ठिकाणी न्याय मिळतो. आपला खासदार लोकसभेत बोलला तुमच्यावर अन्याय झाला, असा खासदार पुढच्या काळामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी बदलावं लागणार आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की मी या जिल्ह्यातला माणूस आहे, आपल्यातला माणूस आहे, 20 वर्ष आमदार होतो. आदरणीय साहेबांनी अनेक वर्ष मला मंत्री केलं, या जिल्ह्याचा मी पालकमंत्री होतो. या जिल्ह्याच्या प्रत्येक अडचणीचा, समस्येचा मला त्या ठिकाणी अभ्यास आहे, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आहे. आणि भविष्यामध्ये मी माझा जाहीरनामा त्या ठिकाणी प्रसिद्ध केलेला आहे की निवडून आल्यानंतर निश्चितपणे या जिल्ह्याच्या विकासाच्या संदर्भात रेल्वेचे प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, आमचे पेन्शनर लोक अनेक वर्षापासून, अनेक दिवसापासून उपोषणाला बसले, त्याचे पैसे सरकारकडे जमा आहेत, त्या सरकारनं त्यांचे पैसे सुद्धा दिले नाहीत. 400-500 रुपये पेन्शनवर हे लोक त्या ठिकाणी दिवस काढतात, त्यांचा प्रश्न सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला सोडवायचा आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतमजुरांचे प्रश्न, हे सगळे प्रश्न त्या ठिकाणी आहेत. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये आपल्याला निर्णय घ्या.
आणि एक चांगली संधी, एक चांगला विचार देण्याचा प्रयत्न आपल्या जिल्ह्यामध्ये आपण या ठिकाणी करावा, अशा प्रकारची अपेक्षा सुद्धा आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि म्हणून या जिल्ह्यामध्ये खूप काही काम करायचंय, खूप विकासाचे काम आपल्याला त्या ठिकाणी आणायचे, सगळ्या क्षेत्रात आपल्याला त्या ठिकाणी काम करायचंय. आपल्याला धमक्या देणारा, खंडणी वसूल करणारा, आपल्याला त्या ठिकाणी ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करणारा, विनयभंगाचे गुन्हे दाखल करणारा, त्याचप्रमाणे भ्रष्टाचार सगळं काही आपल्या घरात पाहिजे असणारा, घराणेशाही असलेला हा खासदार त्या ठिकाणी पुढच्या काळात आपल्याला नकोय, ही भूमिका ठेवून 3 दिवस त्या ठिकाणी काम करा. मी 6 महिने झाले जिल्ह्यात फिरतोय, 6 महिने झाले सगळ्या भागात जवळपास गेलोय, अनेक भागात जाण्याचा प्रयत्न करतोय. सगळीकडे परिवर्तनाची वाट आणि परिवर्तनाचं वारं त्या ठिकाणी दिसून आलेलं आहे. सगळ्या जिल्ह्यात परिवर्तनाचं वारं त्या ठिकाणी दिसतंय. या लाटेमध्ये आपण सुद्धा त्या ठिकाणी सामील व्हा, ही विनंती या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतोय. माझ्यावर आरोप करतात, त्या आरोपाविषयी मी बोलणार नाही. माझ्या घराण्याविषयी, माझ्या वडिलांच्या विषयी त्या ठिकाणी ते बोलतात. अरे हिंमत असलं माझ्यावर बोला ना, माझ्या वडिलांच्या विषयी, माझ्या कुटुंबाच्या विषयी काय बोलता? बांगड्या घालून आले का हातामध्ये? नोकरी माझ्या कुटुंबाविषयी काय बोलता? आणि म्हणून माझं आपल्याला आव्हान आहे की असे खासदार ज्यांना कशाची लाज वाटत नाही, कशाची पर्वा वाटत नाही, ज्यांना कशाची सोय सुद्धा त्या ठिकाणी नाही, अशा लोकांना तुम्ही घरी पाठवायचं आहे. डॉक्टर राजेंद्र शिंगणे आपल्यातलाच माणूस आहे, तुमचाच माणूस आहे. माझ्यावर एकही आरोप मागच्या 15-20 वर्षात नाही, भ्रष्टाचाराचा नाही, कोणाच्या बदलीत पैसे घेतले नाही, नोकरीत पैसे घेतले त्याचा नाही आहे, कमिशन घेत नाही, 10%, 15-20% कोणत्याही कमिशनाच्या भानगडीत मी त्या ठिकाणी पडत नाही. आणि म्हणून हे कमिशनखोर, लाचखोर लोक भविष्यामध्ये घरी गेले पाहिजेत, याची काळजी आपल्याला त्या ठिकाणी घ्या. देशात modi आणि या राज्यात फडणवीस दोघांनाही घरी पाठवल्याशिवाय या जिल्ह्यातला शेतकरी, शेतमजूर, बेरोजगार तरुण त्या ठिकाणी सुखी होणार नाहीये. आणि म्हणून मी आपला वेळ जास्त घेत नाही. आपल्याला शेवटी एवढंच सांगतो की 10 वर्ष तुम्ही त्या खासदाराला संधी दिली, 10 वर्ष. मी आपल्याला केवळ 5 वर्षच त्या ठिकाणी संधी मागतो की पुढचे 5 वर्ष मला त्या ठिकाणी द्या. पश्चाताप करण्याची वेळ तुमच्यावर येणार नाही, एवढाच आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगतो. आलेल्या सगळ्या पाहुण्यांचं मनापासून स्वागत करतो. 18 तारखेला माझी निशाणी घड्याळ आहे. माननीय राहुलजी गांधी यांची निशाणी घड्याळ, माननीय सोनियाजी गांधी यांची निशाणी घड्याळ, माननीय पवार साहेब, माननीय भुजबळ साहेब, माननीय कवाडे साहेब या सगळ्यांची निशाणी, शेतकरी कामगार पक्ष, स्वाभिमानी सगळ्या आघाडीची निशाणी बुलडाणा मतदारसंघामध्ये घड्याळ आहे. घड्याळ या निशाणी समोरचं बटन त्या ठिकाणी दाबा आणि आपल्या जिल्ह्याला लागलेली कीड त्या ठिकाणी थांबवा, मला लोकसभेमध्ये पाठवा, एवढेच पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना आग्रहाची विनंती करतो. माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रांताध्यक्ष, मुलुख मैदानी तोफ म्हणून अलीकडच्या काळामध्ये ज्यांचा उल्लेख आपण सर्व करताय, असे रविकांतजी तुपकर साहेब यांना आपल्या सर्वांना संबोधित करण्यासाठी या ठिकाणी निमंत्रित करतो. रविकांतजी तुपकर साहेब.
मला माहित आहे की तुमचा आवाज, मला माहित आहे की खालून नारे येत आहेत, हिशोब चुकता करा म्हणून. कतलिया कहीं सांप बदल लेते हैं, कतलिया कहीं सांप बदल लेते हैं, पुण्य के आड़ में पाप बदल लेते हैं. कई लोग तो मतलब के लिए बार बार अपने बाप भी बदल लेते हैं. अरे आमची औलाद ही शेतकऱ्यांची औलाद आहे, स्वार्थासाठी बाप बदलणाऱ्यांची आमची औलाद नाही. आजच्या या विराट सभेला या मंचावर उपस्थित असलेले जाणते राजे, शेतकरी कष्टकऱ्यांचे कैवारी आणि नरेंद्र मोदीच्या झोपेत सुद्धा ज्यांना जे सातत्याने दिसतात ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आपल्या जिल्ह्याचे लाडके नेते, ज्यांना आपण खासदार म्हणून निवडून दिलं ते आदरणीय वासनिक साहेब, पीपल्स रिपब्लिकन पार्टी ऑफ india चे संस्थापक माननीय जोगेंद्रजी कवाडे सर, ज्यांच्यासाठी तुम्ही आम्ही या ठिकाणी एकत्रित जमलो आहोत, ते ज्यांच्याकडे पद असो अगर पद नसो, हा सगळा जिल्हा पालकत्वाच्या भूमिकेतून बघतो, त्या आदरणीय डॉक्टर राजेंद्रजी शिंगणे साहेब, आमचे मित्र मोठे बंधू आदरणीय हर्षवर्धनजी सपकाळ, राहुल भाऊ बोंद्रे, आमदार सानंदा साहेब आणि या विचार मंचावर उपस्थित असलेले सर्वच महाआघाडीची नेते मंडळी, तर सगळ्यांची नाव घेतली तर वेळ कमी पडेल. भावांनो, आपण सगळे परिवर्तनाच्या मूडमध्ये आहोत. परिवर्तन आपल्याला सगळ्यांना करायचं आहे. परवा उद्धव ठाकरेंची सभा झाली खामगावला, बाळासाहेब ठाकरेंच्या आम्ही अनेक सभा ऐकल्या. बाळासाहेब ठाकरे भाषणाला उभे राहिले की रस्त्यावरचे लोक मंडपात यायचे, ग्राउंडमध्ये यायचे. परवा दिवशी चित्र असं बघायला मिळालं, उद्धव ठाकरेंचं भाषण चालू झालं, ग्राउंड रिकामं झालं. याचा अर्थ लोकांच्या मनामध्ये परिवर्तन आहे. या बुलडाणा जिल्ह्यामध्ये 10 वर्ष झाले शिवसेनेचे खासदार आहेत. 10 वर्ष त्यांनी काय केलं? तुमचीच तमाखू, तुमचा चुनार मला फुकटात निवडून आणा. तमाखू सुद्धा हा माणूस स्वतःच्या पैशाने खात नाही. पण ही पहिली वेळ आहे या निवडणुकीत खासदार जाधव साहेब पाकिट वाटायला लागले, पैसे वाटायला लागले. उद्धव ठाकरेंच्या सभेमध्ये साष्टांग नमस्कार घातला जनतेला, जो कधी कुणाला राम राम करत नाही. मी त्यांना सांगितलं, जाधव साहेब तुम्ही साष्टांग नमस्कारही घातला, तुम्ही काही केलं तर ही जनता आता तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये संधी देणार नाही, कारण ही जनता तुम्हाला आता कंटाळलेली आहे. अनेकांना प्रश्न पडतो की म्हणजे ज्यांच्या विरोधात तुम्ही स्वाभिमानीवाले लढले त्यांच्याच मांडीला मांडी लावून कसे बसले? राजू शेट्टी साहेबांना विचारतात तुम्ही पवार साहेबांच्या बाजूला कसे बसले? आम्हाला विचारतात तुम्ही शिंगणे साहेबांचं उधार कसं काय घेतलं? हो, आम्ही यांच्या विरोधात लढलो, आंदोलन केली, मोर्चे काढले, हे जाहीरपणे सांगतो, कारण यांच्या काळामध्ये सोयाबीनला भाव फक्त होता 4,500 रुपये, कापसाला भाव होता 5,000, 6,000, 7,000 रुपये, तुरीला भाव होता 6,000, 8,000, एका वर्षी गेला फक्त 11,000 रुपये. म्हणून आम्ही मोर्चे काढले. तो भाव आम्हाला कमी वाटत होता म्हणून आम्ही मोर्चे काढले. आम्हाला वाटलं या सरकार यांना घरी बस.